कसं जगावं, अतिशय इत्थंभूत अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. तर विद्या ददाति विनयम विनयात याति पात्रतम पात्रत्वात धनमापनोति धनात धर्मम ततच सुखम. विद्या विनय देते, विनयाने अंगी नम्रता येते आणि जेथे विद्यारूपी धन असते तेथे कोणत्याच सुखाची कमी नसते. विद्या जिथं असते तिथे कोणत्याच सुखाची कमी नसते. जसं सरांनी आता भाषा विषयाचं सांगितलं, पुस्तकाचं सांगितलं, वाचनाचं सांगितलं. वाचन हे मनाचं अन्न आहे, वाचन हे मनाचं अन्न आहे. तसंच गणित हे मेंदूचं मेंदूचं अन्न आहे. रोज दोन चार गणित सोडवल्याने मेंदूचा व्यायाम होतो असं म्हणतात आणि ते खरं आहे. कारण गणित सोडवत असताना माणूस इतकं एकाग्र होतं की त्याला आजूबाजूच्या परिस्थितीचं कुठलंही भान नसतं. आपल्या जवळ कोण बसलेलं आहे हे हे देखील त्याचं लक्ष नसतं. इतकी एकाग्रता ह्या गणितामुळे वाढली जाते. आता प्रत्येक गोष्टीमध्ये गणित आहे. गणिताशिवाय जीवन म्हटलं तर शून्य आहे. शून्य म्हटलं तरी तिथं गणित येतं. शून्य म्हटलं तरी त्याच्यामध्ये गणित आलेलं आहे. तर लहान मूल लहान मुलाला त्याला गणित वगैरे काही कळ कळत नसलं तरी देखील आईने खाऊचा वाटा दिला. खाऊचा वाटा दिल्यानंतर त्याला वाटतं की मला जास्तीचा वाटा आला पाहिजे, म्हणजे तिथं देखील त्याला गणित कमी जास्त हे कळतं. म्हणजे अशा पद्धतीनं आपली ह्या गणिताची रचना आपल्या जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी गणिताचा उपयोग आलेला आहे. आणि गणित हेच प्रत्येकाला अवघड वाटतं. गणित हे प्रत्येकाला अवघड वाटतं. गणितामध्ये काही अवघड नाही, कारण तेच जीवन जगायला आपल्याला शिकवत असतं. गणिताशिवाय जीवन नाही. तर मला गणित पेटीतील एक्क्याऐंशी ते नव्वद क्रमांकाच्या साहित्याचं जी मांडणी आहे किंवा जे काही साहित्य आहे ते कसं वापरायचं हे आज आपण पाहणार आहोत. तर गणित पेटीमध्ये अध्ययन समृद्धी कार्यक्रम माहिती पुस्तिका अठरा एकोणावीस यामध्ये आपल्याला या साहित्याविषयी सर्व माहिती दिलेली आहे. तर प्रथमतः एक्क्याऐंशी नंबरचं जे साहित्य आहे तर त्यामध्ये संख्येची स्थानिक किंमत दिलेली आहे. संख्येची स्थानिक किंमत ओळखायला सांगितलेली आहे. अशा प्रकारचे संच या एक्क्याऐंशी नंबरच्या संख्या कार्डामध्ये आहे. तर यामध्ये मुलांना हे कार्ड देऊन आपण त्यांना पूर्णपणे संख्या वाचन घेऊ शकतो. त्यानंतर अधोरेखित केलेल्या संख्येची आपण मुलांना स्थानिक किंमत विचारू शकतो. मॅडम, ही संख्या वाचा खालची.
खालची का? चोवीस हजार एकशे तीन.
चोवीस हजार एकशे तीन. तर यामध्ये जो रेखांकित केलेला अंक आहे तर त्याची स्थानिक किंमत सांगू शकता?
चार हजार.
चार हजार. अशा प्रकारे मुलांची आपण सराव घेऊ शकतो आणि पहिलीचा वर्ग, दुसरीचा वर्ग, तिसरीचा वर्ग यानुसार त्यांनी त्या पेटीमध्ये कार्ड दिलेली आहे.
त्यानंतर ब्याऐंशी क्रमांकाचा संच आहे. या ब्याऐंशी क्रमांकाच्या संचामध्ये त्यांनी भौमितिक आकृत्या दिलेल्या आहेत. भौमितिक आकृत्यामध्ये आपल्याला त्यांचे आकार ओळखता येईल. त्यानंतर या आकाराचे आपल्याला कडा आणि कोपरे हे देखील मोजता येतील. टेपच्या साहाय्यानं त्याची परिमिती देखील आपल्याला काढता येते. अशा प्रकारच्या आकृत्या या संचामध्ये ब्याऐंशी क्रमांकाच्या संचामध्ये दिलेल्या आहेत. मुलांना या आकृत्या दाखवून या आकाराची ओळख आपण मुलांना करून देऊ शकतो. यामध्ये हा आकार कोणता आहे?
आयत.
आयत. आयताच्या आपण बाजू किती आहेत? चार.
चार.
याची कडा किती आहेत?
चार.
चार. त्याला कोपरे किती आहेत?
चार.
चार. तर अशा प्रकारे प्रत्येक आकाराची ओळख प्रत्येक मुलाकडून आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर पुढचं साहित्य आहे मीटर टेप. तर हा जो मीटर टेप आहे, हा मीटर टेप शक्यतो टेलर काम जे करतात ते वापरतात. त्यानंतर काल मी मुलांना विचारलं सहज, तर मुलांनी सांगितलं मॅडम मिस्त्री लोक पण वापरतात. बरोबर आहे त्यांचं, मिस्त्री लोक पण हा टेप वापरतात, पण त्यांच्याकडचा टेप थोडासा आणखी मोठा असतो म्हटलं.
वेगळा.
पण ह्या टेपवर ज्या खुणा आहेत ह्या एका बाजूनं सेंटीमीटरच्या खुणा आहेत, तर दुसऱ्या बाजूनं इंचाच्या खुणा दिलेल्या आहेत.
इंच.
तर इंचाचं जे इंचाचे जे मापन आहे किंवा जे एकक आहे इंच, हे शिलाई काम करताना टेलर लोक वापरतात. तर सेंटीमीटर जे आहे तर आपण कापड दुकानातून सेंटीमीटरमध्ये कपडा विकत घेतो. अशा पद्धतीनं आपण ह्या मुलांना एकक देखील यानुसार सांगू शकतो. त्यानंतर लांबी, रुंदी आणि परिमिती काढण्यासाठी देखील या टेपचा आपल्याला उपयोग करता येतो. त्यानंतर त्र्याऐंशी नंबरचं साहित्य आहे लगतची लगतची संख्या ओळखणे. म्हणजे लगतची म्हणजे त्यापुढील संख्या ओळखणे. हे जी संख्या पट्टी दिलेली आहे त्यावर एक संख्या दिलेली आहे आणि त्यापुढे रिकामी जागा दिलेली आहे. थोरात सर, ही पुढची संख्या कोणती आहे? ही संख्या कोणती दिलेली?
सातशे चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी. आणि यापुढील संख्या भुसारी सर, यापुढे येणारी संख्या
सातशे पंच्याऐंशी.
सातशे पंच्याऐंशी. अशा प्रकारे बरेचसे संख्या कार्ड दाखवून मुलांच्या वर्गानुसार संख्या कार्ड दाखवून आपण मुलांची सराव घेऊ शकतो. त्याचप्रमाणे चौऱ्याऐंशी नंबरचं जे साहित्य आहे तर या चौऱ्याऐंशी नंबरच्या साहित्यामध्ये याच्या विरुद्ध अशी क्रिया घेतलेली आहे. याच्या आधीच्या कार्डमध्ये आपण बघितलं की संख्या दिलेल्या संख्येच्या पुढची संख्या आपल्याला सांगायची होती, परंतु आता दिलेल्या संख्येच्या मागची संख्या आपल्याला सांगायची. मॅडम, ही संख्या किती आहे?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. एक्केचाळीसच्या पाठीमागची म्हणजे बॅकची संख्या सांगा.
चाळीस.
चाळीस.
चाळीस. अशा प्रकारे आपण पटपट सांगतो, पण मुलं सांगताना थोडं अडखळतात आणि त्यांना विचार करावा लागतो. तर त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी नंबरचे हे साहित्य आहे. त्यानंतर पंच्याऐंशी नंबरचं साहित्य आहे बेरीज वजाबाकी कार्ड. तर बेरीज बेरीज कार्डामध्ये अशा प्रकारचे आपल्याला बेरीज पट्ट्या दिलेल्या आहेत. सर, हे गणित वाचता.
तीन अधिक किती बरोबर सात?
हा, तीन मध्ये किती मिळवल्यानंतर सात हे उत्तर येईल?
चार.
याच्यामध्ये मुलांना खूप विचार करावा लागतो. आता तीन मध्ये किती मिळवायचे म्हणजे सात हे उत्तर येईल. अशा प्रकारचे गणित आपण पहिलीच्या वर्गामध्ये घेऊ शकतो.
सातातून तीन वजा करायला.
त्यानंतर पुढील पुढील गणित आहे दोन मध्ये किती मिळवल्यानंतर सात येतील. तर अशा पद्धतीची उदाहरणं या पंच्याऐंशी नंबरच्या कार्ड संख्या कार्डामध्ये दिलेली आहे.
मॅडम, मी एक उत्तर सांगू?
सांगा ना, सांगा ना, पाच मध्ये किती मिळवल्यावर सात येतील? Very good.
त्याची आयडिया पण आहे नाही तर तुम्ही संख्या पुढच्या संख्येतून ही संख्या वजा.
यानंतर
हम्म?
शहाऐंशी नंबरचं जे कार्ड आहे ते अतिशय मुलांच्या हातात दिल्यानंतर त्यांची थोडी गंमत येते.
हम्म.
बेरीज गाड्या हे जर त्यांच्या हातामध्ये दिल्या, या तीन चार जण इकडे, तर याच्यामध्ये त्यांना हे कार्ड हातात देऊन टाकायचे आणि त्याच्या बेरजेचा आणि उत्तराचा त्यांना क्रम लावायला सांगायचं. या ना पुढे पुढे या मॅडम, समोर या.
मॅडम गेलं.
ओ या बा शेख सर या, राहू दे यांना खालीच.
वरती.
तर आता थांबा, असं बारापासून सुरुवात करायची सर.
हे तिकडे त्यांच्याकडे हे माझं.
हा ठीक आहे, चालेल. हा, तर सत्तर अधिक दोन याचं उत्तर इथे आहे बहात्तर, बरोबर. नंतर साठ अधिक चार चौसष्ट आणि पन्नास अधिक सात सत्तावन्न आणि चाळीस अधिक नऊ एकोणपन्नास आणि शेवट संपलाय म्हणून तिथं स्माइली दिलंय. इथं सुद्धा आपल्याला विचार करायला लावणारी ही क्रिया होती. अशा पद्धतीनं आपण मुलांकडून बेरीज गाड्या जर तयार करून घेतल्या तर त्यांना पण खूप मजा येते. यानंतर पुढील.
साहित्य आहे वजाबाकीच्या गाड्या. वजाबाकीच्या गाड्यामध्ये देखील अशाच प्रकारच्या क्रिया आहेत. याच्यामध्ये दोन मधून एक वजा केल्यानंतर उत्तर येतं एक. आणि पुढचं गणित आहे पाच मधून तीन गेल्यानंतर उत्तर येतं दोन. त्यानंतर पाच मधून एक गेल्यानंतर उत्तर येतं चार आणि पाच मधून दोन गेल्यानंतर उत्तर येतं तीन आणि शेवट इथं गणित संपलेलं आहे.
चार. स्माईल.
तर पहिलीच्या मुलांना खूप मजेशीर असं हा खेळ खेळही म्हणता येईल आणि गणितही शिकता येईल. घ्यायचं ना ते पण थांबा, सगळ्याच गाड्या आहेत तिथं, गाड्याच
गाड्या दोन.
हा गाड्याचे सगळे.
गाड्या दोनच चाक आहेत म्हणा.
चला ना. विद्यार्थी बदला.
दाबा करा गाडीचं दाबावाल्या.
यानंतर
विद्यार्थी पाय दुखत आहे.
यानंतर गुणाकाराच्या गाड्या आहेत. आता गुणाकाराच्या गाड्यामध्ये एकशे दोन गुणिले तीन याचं उत्तर तीनशे सहा आणि एकशे चौदा गुणिले पाच याचं उत्तर चौदा पंचे सत्तर पाचशे सत्तर. त्यानंतर तीनशे त्रेपन्न गुणिले दोन याचं उत्तर सातशे सहा आणि
सहा.
चारशे सत्तेचाळीस गुणिले दोन.
चारशे सत्तेचाळीस गुणिले दोन याचं उत्तर आहे आठशे चौऱ्याण्णव. हे आपण पटपट करू शकतो, पण मुलांना बराचसा वेळ लागतो कारण ते आकडेमोड देखील करतात आणि त्यानंतर ह्या पट्ट्या क्रमाने लावतात.
बस झालं लोकांना.
यानंतर आहे भागाकार गाडी.
सगळ्या गाड्या तुम्ही
भागाकार गाडीमध्ये देखील सोळा भागिले चार, चार चौक सोळा म्हणजे उत्तर आलं चार. त्यानंतर पाचा पाचा पंचवीस उत्तर आलेलं आहे पाच.
पाच.
सहा सहा छत्तीस उत्तर आलेलं आहे सहा.
सहा.
यानंतर साती साती एकोणपन्नास याचं उत्तर आहे सात आणि याचा हा चार एका चार आणि इथं एक उरला चार चौक सोळा.
सात एक चौदा चौदा.
अशा पद्धतीनं आपण हे भागाकार देखील मुलांचे घेऊ शकतो. आणि मी एक मुलांना नवीन म्हणजे नवीन म्हणजे आहे माहिती सगळ्यांना, फक्त काटाकाटीची एक पद्धत शिकवली तर त्यानुसार सुद्धा मुलं पटपट भागाकार करतात
सगळं शिकून आले तुम्ही.
सगळे.
त्या गाड्यात बसून आले.
त्यानंतर शेवटचे साहित्य आहे डायस आणि प्लॅस्टिकच्या काड्या. आता या डायसचा उपयोग कुणी कुणी केलाय आणि कशासाठी केलाय?
साप सापशिडी.
सापशिडी खेळण्यासाठी, आणखी
सबसिडी
लुडो.
लुडो खेळण्यासाठी. तर ह्या डायसच्या मदतीने आपण मुलांना दशक ही संकल्पना समजावून सांगू शकतो. तर ह्या काड्या आहेत, इतरही आपण आईस्क्रीमच्या वगैरे काड्या उपयोगात आणू शकतो. डायस टाकायला लावायचा, किती अंक आले? चार. मग चार काड्या बाजूला काढ. त्यानंतर परत त्याला खेळायला लावायचं, किती काड्या झाल्या? सहा. मग ह्या चार आणि ह्या सहा एकूण किती झाल्या? दहा. म्हणजे दहाचा एक बंडल बांधायला लावायचा, म्हणजे तो झाला दशक.
दशक.
तो झाला एक दशक. अशा पद्धतीनं या शैक्षणिक साहित्याचा उपयोग आपण दैनंदिन अभ्यासक्रमामध्ये मुलांना शिकवण्यासाठी करू शकतो. आणि जे कृतीतून जे शिक्षण दिलं जातं ते मुलांच्या चिरकाल लक्षात राहतं. जसं आपण मुलांना सांगतो की सायकल खेळायची, अशी खेळायची, पांडल मारायचं, हँडल धरायचं, ब्रेक लावायचं. हो मॅडम, हो मॅडम. पण ज्यावेळेस ते सायकलवर बसतात त्यावेळेस ते नक्की पाच ते दहा वेळेस पडल्याशिवाय कुणालाही सायकल येत नाही. आपल्यालाही काही गाडी आलेली नाही. चार दोन वेळेस प्रत्येक जणी आणि जेंट्स सुद्धा पडले असतील, कारण शिकताना हे चुकत चुकत पडत पडतच माणूस शिकत असतं. अशा पद्धतीनं जर आपण उपक्रमातून आणि शैक्षणिक साहित्याचा वापर करून जर मुलांचं घेतलं तर मुलं चुकता चुकता शिकतात, पण चिरकाल टिकणारं ज्ञान त्यांना मिळत असतं. अजूनही आपल्याला आपल्या लहानपणी आपल्या शिक्षकांनी शिकवलेलं काही वाक्य, काही क्रिया, काही गोष्टी आजही आपल्याला जशाची तशा आठवतात. का तर त्यांनी तितकं मन ओतून, जीव ओतून, त्यांच्या तन मनाने आपल्याला शिकवलेलं असतं. धन नका कलाईला, पण मनाने त्यांनी शिकवलेलं असतं आणि त्यामुळं आज आपण इथं उभं आहोत. आज आपण पायावर आपल्या उभं आहोत. अशा पद्धतीनं आज जो मला विषय दिलेला आहे होता तो आज मी इथपर्यंत आणून ठेवलेला आहे. धन्यवाद.
बंद नाही कीर्ती, करू का बंद?